नमस्कार, मी विवेक पाटील, BSF प्रतिनिधी, जळगाव. तर आज जो आपला चर्चेचा विषय आहे, आपल्या tynzer या तणनाशकाला 10 वर्ष पूर्ण होत आहेत आपल्याला. तर ह्या 10 वर्षाच्या प्रवासामध्ये बरेच शेतकरी बांधव आपल्या मका शेतीमध्ये चांगलं उत्पन्न घेऊन याचा जो योगदान आहे tynzer या तणनाशकाचं, असे बरेच आपल्याला चांगल्या यशोगाथा ऐकायला भेटतील. तर मी आज आलेलो आहे नांद्रा या गावामध्ये. तर श्रीकृष्ण वाघ यांच्याकडनं आपण अशीच tynzer या तणनाशकाची यशोगाथा ऐकून घेऊया. तर श्रीकृष्ण भाऊ, तुम्ही बोलू शकता.
नमस्कार, माझं नाव श्रीकृष्ण प्रल्हाद वाघ, राहणार नांद्रा बुद्रुक, तालुका जिल्हा जळगाव. मी tynzer 7-8 वर्षापासून वापरतोय आणि त्याचे खूप एकदम फायदे आहेत आणि त्याची क्वालिटी, हिरवटपणा छान एकदम टिकून आलेला आहे.
अरे वा.
मजूर पण कमी लागतं. माझी पसंती फक्त टिंजरच आहे.
बरोबर. तर श्रीकृष्ण भाऊ, तुम्ही शेतकरी बांधवांना काय सांगू इच्छिता?
टिंजरच वापरावं त्यांनी, कंपनीचा.
अरे वा, धन्यवाद.
ब्रँड आहे.
तर सर्व शेतकरी बांधवांना मी विनंती करतो की ज्या पद्धतीने श्रीकृष्ण भाऊंनी त्यांचा अनुभव सांगितला, कारण की ज्या पद्धतीने त्यांचा विश्वास आहे, जवळजवळ 7 ते 8 वर्षापासून ते tynzer वापरतायत, तर याचा अर्थ काय, साहजिकच आज तुम्हाला 7-8 वर्षापासून एकच तणनाशक एवढ्या चांगल्या पद्धतीने आपलं तण विरहित मका ठेवत असेल, तर निश्चितच माझी पण हीच इच्छा आहे की सर्व शेतकरी बांधवांनी फक्त BASFचे टिंजरच वापरावे आणि आपला मका जो आहे हा तणविरहित ठेवा. धन्यवाद.
BASF. We create chemistry.